जे आपल्या आसपासची बातमी असेल आपण सर्वांसाठीची आपण पाहत आहात सात मराठी न्यूज कसब्याचे लोकप्रिय आमदार हेमंत रासने यांनी आज पत्रकार परिषद घेत दिली अनेक उपक्रमांची माहिती या कसबा मतदारसंघामध्ये आमदार म्हणून निवडून आल्यानंतर हा कसबा मतदारसंघ मी वारंवार सांगितलं छत्रपती शिवाजी महाराजांनी सोन्याचा नांगर फिरवून निर्माण केलेला हा हे शहर होतं त्याचबरोबर बाजीराव पेशव्यांनी आकेबा जयनार ज्या ठिकाणाहून नेला तो शनरवाडा ह्या कसबा मतदारसंघामध्येच आहे महात्मा ज्योतिबाई ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले यांनी जी शिक्षणाची मूर्तमे रोवली तो ह्याच कसब्यातून लहूजी वस्ताद सावेजी आज क्रांतिकारांचे गुरु म्हणून ओळखले जातात क्रांतिकारांचे त्यांचा वाडा सुद्धा ह्या कसबा मतदारसंघामध्ये लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्याचा संदेश ज्या केसरीवाड्यानं दिला तो केसरीवाडा ह्या कसब्यामध्ये देशाला दिशा देणारं नेतृत्व ह्या कसबा मतदारसंघाने दिलं त्यामुळे ह्या महाविभूती असणारा हा कसबा ही एक पावनभूमी आहे आणि ती स्वच्छ सुंदर आणि विकसित असली पाहिजे या दृष्टिकोनातून त्या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून ही माझी नैतिक नीम। जबाबदारी मी स्वीकारतो आणि त्या दिशेने मी माझी पावलं टाकण्याचा मी प्रयत्न केला तीन महिन्यात त्याला बऱ्यापैकी यश हे आलेलं आहे आणि जे अजून आपल्याला ज्या पूर्णत्वाला जायचे त्याकरता अनेक गोष्टी करणं आवश्यक आहे त्या दृष्टिकोनातून मी काही पावलं उचललेली आहेत ती उचललेली पावलं आपल्यापर्यंत सांगण्याकरता जेणेकरून आता जे सव्वीस स्पॉट बंद झाले त्या ठिकाणी गाडगे बाबा जयंतीच्या दिवशी सव्वीस तारखेला आपण स्वच्छता नारायण अशा महापूजेचं आयोजन केलंय त्याच्यात आपण सर्व नागरिकांना सहभागी करून देणार जेणेकरून याचा प्रचार प्रसार अजून होऊन बाकीच्यांची सुद्धा त्याच्यात सहभाग वाढावा हा एक प्रयत्न आहे जे फ्लेक्स फ्लेक्सने होतं ते माझ्यापासून मी सुरुवात केली की आजपासून मी कुठलाही अनधिकृत लेख माझा लागणार नाही व माझा फोटो असणारा कोणाला लावून देणार नाही अशा दृष्टिकोनातून माझा एक प्रयत्न आहे तिसरा विषय या मतदारसंघाच्या विकासाकरता जे चौदा मुद्दे माझ्या लक्षात आले ती चौदा कामं मी मुख्यमंत्री साहेबांपर्यंत दिलेली आहे ती सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता व त्याचा पाठपुरावा घेऊन ते कसबा स्वच्छ सुंदर विकसित करण्याचा माझा प्रयत्न आहे आणि या प्रयत्नात आपला सहभाग असावा आपलं सहकार्य असावं या करताची आज घेतलेली प्रेस चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची आपला चॅनल आपली बातमी सात मराठी न्यूज